का जीवन सुंदर केव्हा होईल हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढचा मुद्दा आहे कर्तव्य व जबाबदारी पार पाडणे. जीवन सुंदर तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही कर्तव्य आणि आपली जबाबदारी पूर्णपणे पार पाडसाल. म्हणून जीवन सुंदर होण्यासाठी तुम्हाला कर्तव्याची जाणीव झाली पाहिजे, आपल्या जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे. आपल्या कर्तव्याबाबत, आपल्या जबाबदारीबाबत तुम्ही नेहमी सावधान राहायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे. आणि आपलं कर्तव्य काय आहे, आपली जबाबदारी काय आहे हे ओळखून तुम्ही ती जबाबदारी पूर्णपणे पार पाडली पाहिजे. आपलं कर्तव्य पूर्ण केलं पाहिजे. कारण कर्तव्य व जबाबदारी हे तुमचं मुख्य काम आहे. कारण यामुळे जीवन सुंदर होते, यामुळे जीवन छान होते, रंगीन होते. तुमची तुमच्या मुलाबाबत मुलाबाबतची जबाबदारी काय आहे, तुमच्या परिवाराबाबतची जबाबदारी काय आहे, तुमच्या समाजाबाबतची जबाबदारी काय आहे, तुमच्या देशाबद्दलची जबाबदारी काय आहे, कर्तव्य काय आहे, ही जाणा, ओळखा आणि ती पूर्ण करा. म्हणून जबाबदारी पूर्ण करणे म्हणजे जीवन सुंदर सुखी बनवणे होय. म्हणून वेळच्या वेळी कामे केली पाहिजे, वेळेला महत्त्व दिलं पाहिजे आणि वेळेवरच आपली जबाबदारी कर्तव्य पार पाडलं पाहिजे. म्हणून तुम्हाला जर जीवन सुंदर बनवायचं असेल, चांगलं बनवायचं असेल, या समृद्ध बनवायचं असेल, रंगमय बनवायचं असेल, मजेशीर बनवायचं असेल, तर तुमची कर्तव्य जबाबदारी चांगल्या रीतीने पार पाडा, पूर्ण करा. प्रत्येक दिवस हा आपल्याला नवीन संदेश देणारा असतो. प्रत्येक दिवस आपल्याला प्रेरणा देणारा असतो, उत्साह देणारा असतो, आपलं मन प्रसन्न करणारा असतो, आपल्याला आनंद देणारा असतो, वेगळा अनुभव देणारा असतो आणि आपल्याला योग्य दिशा व मार्ग दाखवणारा असतो. म्हणून प्रत्येक दिवस हा प्रेरणादायकच असतो. म्हणून अशा प्रत्येक दिवसाची प्रेरणा घेऊन प्रेरणा घेऊन मार्गदर्शन घेऊन तुम्ही आपली जबाबदारी कर्तव्य पार पाडा पार पाडत राहा आणि तुमचं जीवन सुखी बनवा. तुमचं, तुमच्या परिवारांचं जीवन सुखी बनवा. परिवारांसाठी काय लागतं, मुलांना काय लागतं हे ओळखून तुम्ही त्यांची जबाबदारी पूर्ण करा. तसेच तुमच्या स्वतःकडेही लक्ष द्या. तुमच्या स्वतःकडे लक्ष देणं हे तुमचं कर्तव्य आहे. स्वतः स्वतःचं परीक्षण करणे, निरीक्षण करणे, आत्मपरीक्षण करणे हे कर्तव्यच आहे. म्हणून तुमची कर्तव्य सगळे पार पाडा.
वेळेवर नोकरीला जाणे, वेळेच्या वेळी सर्व कामे करणे, वेळेवर जेवण करणे, आपल्या आरोग्याकडे लक्ष देणे, नित्याची कामे करणे, परिवाराकडे लक्ष देणे, काय कमी जास्त हे पाहणे, इतर बाबीकडे लक्ष देणे, हे सर्व तुमचं कर्तव्य जबाबदारीच आहे. म्हणून तुम्ही तुमची कर्तव्य जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडली तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. म्हणून तुम्ही तुमची कर्तव्य जबाबदारी पार पाडा, व्यवस्थितपणे पार पाडा. परंतु काही माणसं आपलं कर्तव्य पार पाडत नाही, आपली जबाबदारी पूर्ण करत नाही, वेळच्या वेळी कामे करत नाही, आपल्या परिवाराकडे दुर्लक्ष करतात, आपल्या मुलाबाळांकडे दुर्लक्ष करतात, स्वतःकडेही दुर्लक्ष करतात. ते एका वेगळ्याच धुंदीत असतात, वेगळ्याच विचारात असतात आणि त्यामुळे त्यांना नरकमय जीवन मिळते. त्यामुळे त्यांचे जीवन नरक बनते, बेचिराख होते. म्हणून आपल्या आपल्या स्वतःकडे, आपल्या परिवाराकडे, सर्वांकडे लक्ष द्यावे लागतं आणि आपले जबाबदारी आणि कर्तव्य पूर्ण करावे लागते. जर परिवाराकडे लक्ष दिलं नाही तर मुलांकडे लक्ष दिलं नाही तर परिवार आपल्यापासून दूर होतो, मुले आपल्यापासून दूर होतात. आणि आपल्या स्वतःकडे लक्ष दिलं नाही तर आपलं आरोग्यसुद्धा आपल्याकडून पासून दूर होतं आणि आपलं जीवन नरकमय बनतं, बेचिराख होतं. म्हणून चांगलं, सुंदर, रंगमय, मजेशीर जीवन जगायचं असेल, या सुंदर जीवनाचा आस्वाद घ्यायचा असेल, या मजेशीर जीवनाचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमची जबाबदारी, कर्तव्य व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे पार पाडावी लागेल. तुमच्या परिवाराचं परिवाराची जबाबदारी पूर्णपणे पार पाडावी लागेल. तुमच्या मुलाबाळांची जबाबदारी पूर्णपणे पार पाडावी लागेल. स्वतःबद्दलची जबाबदारी पूर्णपणे पार पाडावी लागेल. तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, छान होईल. म्हणून मित्रांनो, या सुंदर जीवनाचा आस्वाद घेण्यासाठी, चांगला घेण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी, प्रसन्न राहण्यासाठी, सुंदर राहण्यासाठी आपली जबाबदारी, कर्तव्य पूर्णपणे पार पाडा, चांगल्या रीतीने पार पाडा. तर तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, छान होईल, मजेशीर होईल. म्हणून म्हणून सावधानता ठेवून, सतर्कता ठेवून, सावधगिरी बाळगून तुम्ही आपली जबाबदारी, कर्तव्य पार पाडा. माणसाला मिळालेले जीवन जसं आनंदी, रंगमय, समृद्ध, मजेशीर आहे तसे ते दुःखदायक सुद्धा आहे. कारण या संक या जीवनात अनेक संकटही येतात. जीवन जगत असताना अनेक अडचणी येतात, समस्या येतात. या संकटाचा, समस्याचा येणाऱ्या दुःखाचा निकाराने, धैर्याने सामना करावा लागतो आणि आपली जबाबदारी, कर्तव्य पार पाडावी लागते. संकट आले म्हणून, फार गंभीर समस्या आली म्हणून, या अडचणी आल्या म्हणून रडत बसू नये, या कोणाला कोसत बसू नये, या विचार करत बसू नये. तर लगेच या समस्या, संकट, अडचणी कशा दूर करायच्या यासाठी प्रयत्न करावा आणि या अडचणी, संकट, समस्या दूर करण्याचा मार्ग शोधावा आणि त्या दूर करावा. जर जिद्द, चिकाटी अपार असेल, आवड असेल, इच्छा, तयारी असेल, संयम, सहनशीलता असेल, ध्येय, ध्यास असेल, दूरदर्शी असेल, म्हणजे दूरदृष्टी असेल, जाणीव असेल, तर तुम्ही हे सर्व संकट, अडचणी, समस्या सहजपणे पार करू शकता. फक्त तुमच्यामध्ये जिद्द पाहिजे, काम करण्याची तयारी पाहिजे, कष्ट करण्याची तयारी पाहिजे, मनात तीव्र इच्छा पाहिजे. कोणतंही संकट, कोणत्याही अडचणी सहजपणे पार पाडू शकता आणि आपली जबाबदारी, आपले कर्तव्य सहजपणे पूर्ण करू शकता. म्हणून मित्रांनो, लक्षात घ्या, कर्तव्य जबाबदारी पूर्ण करणे म्हणजे आपले जीवन चांगलं बनवणे होय, सुंदर बनवणे होय. म्हणून आपले कर्तव्य, आपली जबाबदारी व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे पार पाडा आणि जीवन चांगलं, सुंदर, रंगमय बनवा. म्हणून आपल्या परिवाराबाबतची, आपल्या मुलाबाळा मुला मुलाबाळांच्या बाबतची जबाबदारी पूर्णपणे पार पाडा, कर्तव्य आपलं पूर्णपणे पार पाडा. तर तुमचं जीवन, तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, सुकर होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.